हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच असायला पाहिजे. आणि आज आहे नागपंचमीचा सण आणि आज सर्वजण नागोबाला वारुळाला जातात, त्याची पूजा करतात सर्व बायका वगैरे. मग सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज ज्याच्या त्याच्या घरी दिंड बनवले जातात, पोळ्या बनवल्या जातात आणि दिंड बनवलेले हे नागोबाला वगैरे प्रसाद दिला जातो आणि आपल्यासाठी पोळ्या वगैरे आपण पण दिंड खाऊ शकतो. आज दिंडाचा मान आहे आणि मी पण आज दिंड बनवणार आहे. आणि ही रात्री काढलेली मेहंदी मी अशीच काढते, मला अशीच येते मेहंदी. छान आहे का सांगा. आणि तर चला मग आता आपण पोळ्याच्या ह्याला लागू करायला. आणि हे इथं आल्याशिवाय पर्याय नाही आहे ह्या रूममध्ये. का तर सकाळ सकाळ वाट बघत बसलेली असते ही रूम, कधी येते कधी येते. आणि चहा घेते मी आणि डाळ कुकरला लावून घेते, डाळ भात. आणि मी काय वारुळाला जाऊ शकत नाही का तर शहरामध्ये वारुळ वगैरे काहीच नसतं. घरामध्येच मी त्या पोस्टरची पूजा करेल, नैवेद्य दाखवेल. आणि दुसरी एक गोष्ट सांगते की आजच्या दिवशी झोका खेळला जातो. पाच तरी झोक्याचा मान आहे खेळणं, पण ते पण पॉसिबल नाही आहे. झोका वगैरे काहीच नाही आहे. असतो पण आपण ते घरामध्ये ठेवतो बघा खुर्चीचं, ते पण असू शकतं. त्याच्या बसून झुला वगैरे त्याच्यात बसून एखादा दुसरा खेळू शकतो, पण ते पण नाही आहे माझ्याकडे. त्याच्यामुळं असो जे असेल ते त्याच्यामध्ये समाधान मानून घ्यायचं. आणि जे आपण पहिलं खेळलेलो आहे ते त्या आठवणींना उजाळा द्यायचा, आठवायचं. ते आठवले की खूप छान वाटतं आणि एक मनाला आनंद भेटतो की आपण लहानपणी असं करायचो, हे ते खेळायचो आणि ती ती वेगळी वेगळी मजा होती त्यावेळेसची. पण आता कसं पूर्ण चेंज झालेलं आहे, नवीन युग म्हटलं तरी चालेल. त्या त्या युगात आपल्याला गेलं पाहिजे आणि जे भेटतं त्याचा आनंद पण घेतला पाहिजे, नाही भेटत त्याचा पण आनंद मानला पाहिजे. चला मग सुरुवात करते स्वयंपाकाला. चला तर मग मी आता डाळ लावून घेते कुकरला. पाणी गरम करायला ठेवते, त्याच्यामध्येच ठेवते. पाणी गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलं ना, डाळ एवढी मऊ शिजते ना, खूप छान शिजते. जरा वॉश करून घेते मी.
घे पप्पा कोण. तिथं आहे ना टॉवेल. आणि तेल टाकते थोडं, जेणेकरून त्याला मऊपणा येतो. आता पाणी वतते ह्याच्यामध्ये मी. बस. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ घालू. खाली डाळ ठेवते म्हणजे मीठ टाकते. हे असं पूर्ण विरघळू द्यावं लागतंय, नाहीतर काय होतं एका साईडलाच बसतं. माझं तरी होतं तसं, मग एक साईडच खरट लागते.
चला आता हे मी लावून घेईल. अशीच निवांत राहतो. बघा मी तिकडं जास्त काय तर करेपर्यंत दूध ओतू गेलं. गॅस फास्ट केलेला होता. सगळ्यात मोठा टास्क म्हणजे मुलांना उठवणं. हा उठायला खूप लेट करतेत बाबा. स्वरा उठ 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 उठ, पटकन उठ, ट्युशनला जायचं. चल चल बाळा उठ. चहा घेते म्हणजे एनर्जी येईल. या चहा घ्यायला. इकडं बघा घरच्या घरी चालू आहे, ट्युशन नाही ना काय नाही. चला स्वराला सोडते ट्युशनला. डाळ शिजली आपली, भात तर छान झालाय. हो हो का बघा पाहू शकता तुम्ही, मऊ मऊ अगदी शिजलेली आहे डाळ आपली मऊ. हो का, काहीच राहिलेलं नाही.
पण आपल्याला येळवण्याची आमटी करण्यासाठी पाणी ह्याच्यामध्ये काय नाही, तर आपण डाळ काढून ठेवू शकतो थोडी, त्याचे येळवण बनवण्यासाठी येळवण्याची आमटी मस्त अशी. आता आपलं पुरण भात वगैरे शिजून झालेला आहे. आता कणिक मळून घेते, का तर मुलांना पण टिफिनला आपली पोळी गेली पाहिजे. गरम गरम खातील पण मुली ना. हम्म. बोल. पुरणाचं बघा, अगोदर बायका पाट्यावरती वाटायच्या पुरण, नंतर पुरण यंत्र ते फिरवायचं गोल ते आलं, मग नंतर आता त्या चाळण्या आल्यात ह्याच्या, म्हणजे असं वेगवेगळं वेगवेगळं काहीतरी नवीन नवीन येत राहतं. पण जशी पाट्यावर वाट्याची जशी चव होती तशी आताच्या पुरणाला आहे का बघा. पण त्यावेळेस असं म्हणजे टाईम पण भरपूर जायचा ना. आताच्या हल्ली बायका जॉबला असतात, त्यांना वेळ भेटत नाही, पटपट आवरून जावं लागतं. एका दृष्टीनं हे जे यंत्र बघा, नवऱ्याला गूळ घेऊन यायला सांगितलं, त्यांनी केवढा आणला असेल, एवढी ढेप एवढी एवढी मी दाखवते तुम्हाला, एवढा एवढे मी खोलून पण दाखवते बघा. पुरेल आत्ता पुरतं जाईल, ह्याच्यातला पण थोडा राहीलच, एवढा नाही टाकणार मी, पण केवढे ढेप बघा. असो आपल्याला वेळेवर दिला आणून हेच महत्त्वाचं. चला आता पुरणाला चटका वगैरे पुरणाला चटका देते. आणि ह्याच्यामध्ये टाकले बडीशोप, विलायची, काय काय जण बरंच काय काय टाकतात, जायफळ वगैरे, हे ते माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, मग मी तेवढ्याच वस्तू दोन तीन ॲड केल्या. आता गूळ वगैरे हे विरघळतोय. आता पुरण वाटून घेते मी.
हो, मस्त झाले. दोन मिनिटात होऊन गेलं बघा. आता मी दिंड बनवायला घेते. कशी बनवते ती बघा. सगळ्यांनाच येतं असं काय नाही की, पण माझी पद्धत तुमची पद्धत वेगवेगळी. आणि ही दिंडे केळीचे पान किंवा मकेच्या कणसाचा जो पाला असतोय ना त्याच्यामध्ये उकडले जातात. आपल्याला इकडे आता अवेलेबल नाही आहे दोन्ही पण, त्याच्यामुळं आपण मी तळून घेते. खरं तर उकडाचाच मान आहे, पण नाही उकडत, मी तळूनच घेते. असं करते. आणि तिकडं आवाज येतोय ते शिवज्ञा आणि तिच्या पप्पांचा आवाज आहे. कॅरम खेळायला चालू आहे ते दोघांचं. तर अशा प्रकारचे हे दिंड पाच बनवते. आता छोटेच बनवते, छोटे छोटे बनवते म्हणजे दिंड. हा पहिला असे बनवून घेते मी पाच. आता पोळी बनवते एक एक म्हणजे दोन तीन अशा पोरींना पण टिफिनला होतील. आणि दिंडे परत तळून घेते.
जमते का बघू पोळी. हळूहळू हळूहळू थोडासं दाबायचं.
मोदक.
पुरणाची पोळी.
पुरणपोळी, पुरणपोळी. मम्मा, अगं ती थंड होईल.
हम्म. अरे, इथून आता हे होते काय की. पोळी टाकते आता. कशी येते बघा, फुटते. I think ह्या साईडून मला वाटते जरा बिघडेल. फुगलेली तर आहे आपली पोळी.
I I तुझं खाणं म्हणायचं झालं मला मेहंदी काढ त्याची.
आणि ही छोटी आहे ती शिवज्ञासाठी बनवलेली आहे पोळी.
मम्मा, त्याच्यात पुरणपोळी टाकली.
पोळीला जरा जास्तीच थोडं तेल लागतं. फुगलेले आहे.
ओ, पुरी फुगली.
वाव, शिवज्ञाचे किती छान फुगलेले, मस्त.
हे कोणाची आहे?
ही दीदीची, ही छोटी वाली तुझी.
पुरणपोळी टाकली आहे.
हम्म. आणि शिवज्ञाला छोटीशी चपाती, छोटीशी पोळी, सगळं छोटीशीच लागतं. शी क्यूटशी पोळी. सेकंड पण फुगलेले आहे बऱ्यापैकी. फुगायचं राहू द्या, पण नशीब जास्त फुटत नाहीत असे, नाहीतर फुटल्यानंतर ना लई हे होतं. बघा आपली येळवण्याची आमटी कशी झाली, छान झालेली आहे. आणि पोळ्या वगैरे इथं, आणि हे दिंड. आता वाजलेले आहेत तीन. मी तीन वाजता उपवास सोडते. कालचा काल पकडलेला, काल भावाचा उपवास, रात्री खिचडी खाल्लेली सोमवार. मग हा आता सोडते या जेवायला. तीन वाजलेत, मुलींना सोडलं, सगळं कपडे वगैरे भांडे वगैरे झाले. आता म्हटलं निवांत जेवायला घेऊया. चला तर मग. आणि आजचा I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनल आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा. जेवणाच्या ह्याच्यात मी हे विसरून चालले, समजून घ्या मला. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.